ganeshotsav चा आजचा दुसरा दिवस आहे. आज अनेक भक्त लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत आणि त्यानिमित्तानं पोलिसांनी सुद्धा मोठा बंदोबस्त तैनात केलाय. गणेश भक्त तासन तास रांगेमध्ये उभं राहत आहेत. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठीचा त्यांचा हा सगळा प्रयत्न आहे. या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्याला आणखी तपशील देतील.
ganeshotsav चा आज दुसरा दिवस आणि आज संपूर्ण मुंबईमध्ये आपण जर पाहिलं की पहाटेपासून जे सार्वजनिक ganeshotsav तिथे लोक मोठ्या प्रमाणात येतात. आपण सध्या लालबागच्या राजाकडे आहोत आणि लालबागच्या राजाला मुंबईतूनच नाही तर देशभरातून लोक इथे पाया पडायला येत असतात. काल आपण पाहिलं तर दिवसभर लोकांची गर्दी होती. अनेक VVIP लोक, उद्धव ठाकरे असतील, अनेक नितीन गडकरी असतील किंवा अनेक सिने अभिनेते देखील या लालबागच्या राजाचे दर्शन घेण्यासाठी येऊन देखील गेले आहेत. आणि आता आजपासून देखील अनेक जे सिने कलाकार, त्याचबरोबर सामान्य नागरिक हे देखील आता लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. जवळपास 500हून अधिक पोलीस अधिकारी सध्या लालबागच्या राजाच्या बंदोबस्तासाठी आहेत आणि त्याचबरोबर हजारो कार्यकर्ते देखील इथे आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता व्हिज्युअलमध्ये की मोठ्या प्रमाणात लोक सध्या इथे लालबागच्या राजाच्या पाया पडायला आलेत आणि त्याचं दर्शन घेण्याला आले. काही लोक तर रात्रभर लाईनीमध्ये राहून लालबागच्या राजाचं एक दर्शन मिळावं त्यासाठी सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरातून नाही तर देशभरातून सध्या लोक इथे यायला पाहायला मिळतात. यंदा आपण पाहिलं तर लालबागचा राजा देखील आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात लोक इथे येत आहेत आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. अनेक VVIP देखील आता हळूहळू येत राहणार आहेत. जेव्हा जेव्हा 1.5 दिवसाचे गणपती जातील, त्यानंतर 5 दिवसाचे जातील, 5 दिवसानंतर कुठेतरी मोठ्या प्रमाणात लालबागच्या राजाला गर्दी होताना आपल्याला पाहायला दरवेळी मिळते. कॅमेरा पर्सन विकाससह मी पद्मेश पवार, pudhari news, Lalbaug.